ईश्वराने येशूच्या रूपात मनुष्याचा अवतार घेतला, तोच दिवस आपण ख्रिसमस म्हणून साजरा करतो, असे प्रतिपादन ख्रिसमस निमित्त आयोजित विशेष प्रार्थनेत फास्टर विजय नाडर यांनी केले. प्रभू येशूच्या जन्माचा संदेश देताना त्यांनी बायबलमधील वचनांचे संदर्भ देत ख्रिसमसचा खरा अर्थ उपस्थितांना समजावून सांगितला. शांतिदूत सेवा संस्था इचलकरंजीच्या वतीने सालाबादप्रमाणे कैलासवासी किसनराव आवळे स्टेडियम येथे ख्रिसमस फेस्टिवल भरविण्यात आला आहे. या प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या प्रवचनात फास्टर विजय नाडर म्हणाले, ख्रिसमस हा केवळ उत्सव नाही तर प्रेम, क्षमा आणि सेवा यांचे प्रतीक आहे. प्रभू येशू मानवतेच्या उद्धारासाठी या जगात आले. त्यांनी दीन दुबळ्यांसाठी कार्य केले आणि जगाला प्रेमाची शिकवण दिली. यावेळी त्यांनी लूक दोन पूर्णांक अकरा या बायबल वचनाचा दाखला देत आज तुमच्यासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे, या वचनावर प्रकाश टाकला. फास्टर विजय नाडर यांनी इंग्रजीतून केलेल्या प्रवचनाचा मराठीत अनुवाद फास्टर अतुल बोरे यांनी केला. या प्रसंगी कैलासवासी किसनराव आवळे स्टेडियममध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले होते. उपस्थितांनी प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना केली. ख्रिसमसच्या निमित्ताने समाजसेवेचा संकल्प घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. या प्रसंगी माजी आमदार राजीव आवळे, शिवसेना उबाठा शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, राजू आलासे, डॉक्टर सिमोन आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. फास्टर विजय नाडर यांचा माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांनी कोल्हापुरी फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी आरोग्य आणि टीबी जनजागृतीबद्दल शपथ घेण्यात आली. डॉक्टर प्रवीण मोहिते, बाळकृष्ण मोहिते, अनिरुद्ध गालमोडे, बाळासाहेब कांबळे, फास्टर राजू कांबळे, राम केंगार, शशी कांबळे, महेश पाटोळे, इक्बाल लाटकर, सचिन कमते, फास्टर मिलिंद गाडगे, अनिल आवळे, संजय सोनुले, रमाकांत सरुगडे, योगेश कोरे, सूरज कांबळे, विनोद गाडगे आदींचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.